शेतकरी बांधवांनो, आज आहे बारा डिसेंबर आणि आपण बघणार आहोत तेरा ते अठरा डिसेंबर दरम्यान कुठे थंडी अधिक राहणार आहे. यासोबतच एकोणावीस डिसेंबर नंतर हवामानामध्ये काय बदल आहे, पावसाची शक्यता आहे का, अशी संपूर्ण माहिती तेव्हा आपण जे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण की आपण मान्सून दोन हजार सव्वीस त्यासोबतच मान्सून दोन हजार सव्वीसमधील पावसाचं वितरण कसं राहील असे एकंदरीत संपूर्ण अंदाज ऑक्टोबर महिन्यापासूनच सातत्याने दिलेले आहेत. सुरुवातीला आपण पावसाचा अंदाज जर बघितला तर बारा ते अठरा डिसेंबर या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यामध्ये कसल्याही प्रकारच्या पावसाचा अंदाज नाही, किंबहुना देशाच्या देखील जास्तीत जास्त ठिकाणी पावसाचा अंदाज नाही आहे. काहीसा जो पाऊस होऊ शकतो तर तो आपल्या आंध्र प्रदेशचा अतिदक्षिणेकडील विभाग आणि तामिळनाडूच्या काही भागामध्ये आणि श्रीलंकेच्या आसपास आहे. तामिळनाडूच्या देखील किनारपट्टीपर्यंत पावसाची शक्यता आहे. यानंतर दुसऱ्या आठवड्यामध्ये देखील एकोणावीस ते पंचवीस डिसेंबर कसल्याही प्रकारची राज्यामध्ये पावसाची शक्यता नाही. आणि महत्त्वाचं जर आपण बघितलं तर एक जी सिस्टीम बनत आहे परंतु खूप काही सक्रिय नाही आहे. एक हवेची चक्राकार स्थिती आहे आणि त्याच्याच प्रभावाखाली काही श्रीलंकेच्या आसपास पाऊस होत आहे. हे म्हणजे बारा ते अठरा डिसेंबर या पहिल्या आठवड्यासाठी आहे, त्याचा काही फारसा प्रभाव या ठिकाणी पडत नाही. परंतु मात्र दुसरा आठवडा जो आहे एकोणावीस ते पंचवीस, भलेही आपल्याला ही सिस्टीम काहीशी दक्षिणेकडे गेलेली बघायला मिळत आहे, परंतु याचा जो प्रभाव असेल तर हा आपल्याला सध्या ही अशी दक्षिणेकडे जाताना आपल्याला बघायला मिळत आहे, यासोबत पश्चिमेकडे देखील जात आहे. तर याचा नक्कीच राज्यावरती प्रभाव पडणार आहे. पावसाची शक्यता कमीच आहे, परंतु इतर जसं की तापमान वाढ असेल, ढगाळ हवामान असेल, ही देखील संपूर्ण माहिती आपण बघूया. तेव्हा आपण व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आज बारा डिसेंबर रोजी सकाळचं तापमान जर बघितलं आपण तर संपूर्ण राज्यामध्ये चांगल्यापैकी थंडी आहे. काही ठिकाणी अति थंडी या ठिकाणी पडलेली आहे, म्हणजेच तीव्र थंडीची लाट आहे आणि किनारपट्टीच्या आसपास देखील चांगल्यापैकी थंडी आहे. तशी किनारपट्टीला उबदार वातावरण बघायला मिळतं, परंतु त्या तुलनेमध्ये चौदा ते सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान म्हणजेच या ठिकाणी देखील चांगली थंडी आहे. विदर्भातील बहुतांश विभाग यासह मराठवाड्यातील देखील संपूर्ण जवळपास विभाग या ठिकाणी जे असेल तर जवळपास दहा ते बारा अंश सेल्सिअसच्या दरम्यान तापमान आहे. दहा अंश सेल्सिअसच्या आसपास म्हणा किंवा जवळपास नऊ ते दहा अंश सेल्सिअसच्या दरम्यान या ठिकाणी आहे. यासह उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या बहुतेक दक्षिणेकडील विभागापर्यंत सोलापूरपर्यंत चांगल्यापैकी थंडी आहे. काही ठिकाणी अति तीव्र थंडीची लाट आहे, जसं की विदर्भातील यवतमाळ या ठिकाणी जवळपास आपल्याला आठ ते दहा अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. जळगाव आणि नाशिकच्या आसपास देखील आठ ते दहा आहे, परंतु जळगावच्या काही विभागामध्ये आठ अंश सेल्सिअसपेक्षा देखील या ठिकाणी तापमान कमी आहे. यासोबतच सोलापूर, अहिल्यानगरचा दक्षिणेकडील भाग, धाराशिव आणि पुण्याच्या पूर्वेकडील भागामध्ये सातत्याने तीन चार दिवसापासून चांगल्यापैकी थंडी आहे. आज देखील आपल्याला जवळपास सहा अंश किंवा त्यापेक्षा देखील कमी तापमानाची नोंद जी असेल तर या भागामध्ये आपल्याला बघायला मिळालेली आहे. अजून एक महत्त्वाची नोट करण्यासारखी गोष्ट अशी आहे की पुणे जिल्ह्याचा जो पश्चिमेकडील भाग आहे घाटाचा, तर या ठिकाणी जे असेल तर आजपासून तापमानामध्ये काहीशी वाढ झालेली आहे, म्हणजेच जी थंडी असेल पुणे शहराच्या आसपास कमी झालेली आहे.
उद्यासाठीचा जर थंडीचा अंदाज बघितला आपण तेरा डिसेंबरसाठीचा, तर थंडी जवळपास येणाऱ्या दिवसामध्ये एक तीन चार दिवस चांगल्यापैकी राहण्याचा अंदाज आहे. सोळा तारखेपर्यंत थंडी राहील आणि त्यानंतर हळूहळू थंडी कमी या ठिकाणी होणार आहे. परंतु उद्याचा जर अंदाज बघितला, उद्या देखील आपल्याला जवळपास पश्चिमेकडे काहीशी थंडी आपल्याला ही कमीच बघायला मिळणार आहे. परंतु जो थंडीचा झोन आहे तर तो मध्य महाराष्ट्र, सातारा किंवा सांगलीचा काही भाग, सोलापूर असेल, छत्रपती संभाजीनगर यासह धाराशिव, बीडचा काही भाग, अहिल्यानगरचा देखील बहुतांश विभाग, जळगाव या ठिकाणी चांगल्यापैकी थंडी आपल्याला ही बघायला मिळणार आहे. जवळपास आठ अंश सेल्सिअसच्या आसपासच बहुतेक ठिकाणी तापमान असणार आहे या संपूर्ण ठिकाणी. अपवादात्मक जसे आता काही ठिकाणी आपल्याला सहा अंश सेल्सिअसच्या आत या ठिकाणी तापमान बघायला मिळत आहे, तर हे तीन चार दिवस आपल्याला मेंटेन होईल. हळूहळू जी तापमानाची वाढ आहे ती नक्की या ठिकाणी होणार आहे. विदर्भामध्ये देखील दहा अंश किंवा नऊ अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. मराठवाड्यामध्ये ही स्थिती आहे. जवळपास ही स्थिती सोळा तारखेला राहील. सतरा तारखेपासून जे असेल तर काहीशी किनारपट्टीकडून जे असेल किंवा घाटापासून पुढे हळूहळू तापमान पुढे वाढ होत जाईल, म्हणजेच थंडी या ठिकाणी कमी होत जाईल. मराठवाडा, अहिल्यानगर म्हणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर बीड, धाराशिव, बुलढाण्याचा काही भाग, जळगावचा काही भाग या ठिकाणी आपल्याला थंडी ही जवळपास अठरा एकोणावीस तारखेपर्यंत अशा प्रकारे बघायला मिळेल. खास करून सतरा अठरा एकोणावीसपर्यंत बघायला मिळेल आणि हळूहळू जे असेल तर या ठिकाणची देखील थंडी कमी होईल आणि विदर्भाचा जो उत्तरेकडील भाग आहे या ठिकाणी समाविष्ट राहील. म्हणजे या संपूर्ण विभागामधून जे असेल तर थंडी बऱ्यापैकी कमी होईल. असं नाही की संपूर्णपणे थंडी गायब होईल. थंडी आपल्याला बघायला मिळेल बारा ते चौदा, चौदा ते पंधरा अंश सेल्सिअस किंवा जास्तीत जास्त तापमानाची नोंद ही बारा तेरा किंवा तेरा चौदा अशा प्रकारच्या नोंदी असणार आहे. किनारपट्टीला साहजिक अधिक तापमान बघायला मिळेल, अठरा अंश किंवा त्याहूनही अधिक. तर दिवसाच्या तापमानामध्ये देखील वाढ होणार आहे आणि ही वाढ असेल तर आपल्याला सतरा तारखेपासून बघायला मिळेल आणि हळूहळू किनारपट्टीपासून घाटापासून ही वाढ होत जाईल. त्याप्रमाणेच दक्षिणेकडून उत्तरेकडे अशा प्रकारची देखील तापमानामध्ये दिवसाची वाढ होणार आहे. जवळपास बत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे दिवस जो असेल तर काहीसा चटका मारण्याची शक्यता आहे. भले रात्री आपल्याला थंडी जाणवेल, सकाळी सकाळी थंडी जाणवेल आणि दिवसा जी असेल तर जर आपण उन्हात गेला तर नक्कीच आपल्याला पुन्हा सावलीत यावं वाटेल, अशा प्रकारचा उन्हाचा चटका या ठिकाणी असणार आहे. कारण की डिपार्चर खूप मोठं या ठिकाणी असेल आणि साहजिकच यामुळे चटका जास्त जाणवेल. तर जो काही हवामानामध्ये बदल होतो नक्कीच याचे फायदे देखील असतात. तर जे रेग्युलरपणे या ठिकाणी हवामानामध्ये चेंजेस होतात त्यामुळे काही आजारी व्यक्ती असेल तर त्यांच्यासाठी देखील फायदा होतो. कारण की लहान लेकरं जरी असले तर थंडी खूप असल्यानंतर ते देखील आजारी पडतात आणि त्यानंतर थोडंसं जर ऊन वाढलं तर नक्कीच दिलासादायक परिस्थिती सगळ्यांनाच वाटते. काही नोकऱ्यांना देखील जायचं असतं, बाहेर जाण्याचे ट्रॅव्हलिंग असते, रोज सकाळी जाणं असतं, एकंदरीत सगळ्यांना फायदा होईल. तर एकोणावीस तारखेच्या नंतर हळूहळू तापमानात वाढ होईल आणि हे एकवीस तारखेपासून जे असेल तर अजून तापमानामध्ये वाढ होईल. सकाळी सकाळी थोडी थंडी आपल्याला जाणवेल आणि दुपारा ऊन असणार आहे. पुढे अजून तापमानात वाढ होईल. ढगाळ हवामान देखील तयार होण्याची शक्यता आहे थोड्याफार प्रमाणामध्ये. या संदर्भाची माहिती नंतर तुम्हाला नक्की देण्यात येईल. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.